नमस्ते, Kitchen story Marathi recipe या चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. आज बनवणार आहे मी मस्त अशी जे सगळ्या पदार्थामध्ये उपयोगी येणारी अशी आंबट गोड चटणी बनवणार आहे. चिंचची चटणी पाणीपुरीवर किंवा कचोरी बनवल्यावर खाण्यासाठी, भेळवर आपण भेळमध्ये सुद्धा ही गोड चटणी वल्ली भेळ बनवल्यावर टाकून खाऊ शकतो. त्यासाठी ही मी चटणी बनवून ठेवणार आहे. हे बघा, मी चिंच एक ती 4-5 तास मी भिजत ठेवली होती. हे सगळं मी त्याचा चोथा काढलेला आहे आणि ही राहिलेलं आहे फक्त आपलं चिंचचं पाणी राहिलेलं आहे. आणि त्यासाठी घेतलेलं आहे मी ही गूळ घेतलेला आहे. हे बघा, बघू शकता, ह्या पाण्याच्या अंदाजाने ही गूळ घेतलेला आहे मी आणि ही एवढं पाणी घेतलेलं आहे. आता मस्त असं छान आपल्याला ही चटपट पाणी करायचं आहे तयार, कारण बाहेर पण मिळतं पाणी किंवा सगळं मिळतं पाणीपुरी भेळ, पण ते खाण्यासाठी एवढं काय चांगलं नसतं मुलांसाठी. आणि आता तर पावसाळा सुरू झालेला आहे, माशा वगैरे लई दिसतात, त्याच्यामुळं घरच्या घरी जर असं तुम्ही पाणी बनवून एक बरंच पाणी बनवून एका भरणीमध्ये जर काचेच्या करून ठेवला फ्रीजमध्ये, तर तुम्ही ह्याला किती महिनाभर सुद्धा वापरू शकता. आणि बाहेर पण छान शिजवून जर ह्याला मस्त असं शिजवलं ना गूळ आणि पाणी, बाहेर पण किती पण दिवस ही पाणी राहतं. आणि आपण घरच्या घरी भेळ बनवू शकतो, पाणीपुरी बनवू शकतो, कशावर पण मुलं खाऊ शकतात. त्यासाठी ही बनवायचं आहे आपल्याला आज चिंचेचं गोड पाणी. आता आपल्याला ही गूळ टाकून घ्यायचं आहे ह्याच्यामध्ये. आणि ही चिंच सगळं मी चोथा काढलेला आहे आणि ही पाणी पाणी फक्त ठेवलेलं आहे मी, बघू शकता तुम्ही. आता ह्या गुळाला आपल्याला थोडं थोडं हलवत आपल्याला गॅसवर ठेवायचं आहे. चला मग बघूया आता आजचं आपलं मस्त चिंचेचं गोड पाणी कसं तयार होतंय. त्यासाठी घेतलेलं आहे मी गॅस चालू करून. आता हे गॅसवर ठेवून आपल्याला हे थोडं थोडं असं चमच्यानी गुळाला विरघळत राहायचं आहे आणि छान मस्त ही चिंचेचं पाणी आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. गूळ भरपूर टाकायचा, तुम्हाला गूळ आवडत असेल तर गूळ आणि नाहीतर साखर बी टाकू शकता, पण गुळामध्ये बनवलेली अजून छान आणि टेस्टी चटणी होती छान, आणि आपल्या हेल्थसाठी सुद्धा गुळाची चटणी चांगली आहे. चला मग आता आपण हे हलवून घेऊया. सगळं असं सलंग आपल्याला हे हलवून घ्यायचं आहे आणि मस्त असं एकदम गुळाचा वास सुटेपर्यंत आपल्याला असा गोड आंबट वास येईपर्यंत आपल्याला ही चटणी छान शिजवून घ्यायची आहे. आपल्या भेळच्या दुकानात वगैरे एवढी ही पण नसती चटणी, खायला पण चांगली नसती, खूप पाण्यासारखी असती. पण घरी आपण जर बनवलं छान मस्त असं गूळ टाकून जामसारखी सेम चटणी होती आणि तुम्ही किती पण खाऊ शकता, त्याला प्रमाण राहत नाहीये. कारण का तर ते आपण स्वतःच्या हाताने बनवलेलं असतं, स्वच्छ असतं, त्याच्यामुळं आणि मुलांना आपल्या पोटाचे वगैरे काही सुद्धा प्रॉब्लेम होत नाहीयेत. त्याच्यामुळं अशा प्रकारे हे आपण आज चटणी बनवणार आहे.
हे बघा, असं हलवून घ्यायचं, चाकून बघायचं पाहिजे तर किती गोड आंबट आहे. हे बघा, गूळ सगळा विरघळलेला आहे आपला आता. थोडी चिंच असली तरी भरपूर पाणी होतं चिंचेचं घरच्या घरी. आता हे बघा, पाणी आटलेलं आहे, आपल्या गुळाचं पाणी झालेलंच आहे. तर आपण आता ह्याला छान मस्त बारीक थोडासा गॅस कमी करायचा आहे. एक थोडीशी उकळी यायला लागली, गॅस कमी करायचं आणि थोडा वेळ छान मस्त एक 15-20 मिनिट आपल्याला ह्या चटणीला छान शिजवून घ्यायचं आहे. हे बघा, आता अशी उकळी यायला लागलेली आहे, त्याच्यामुळे हे बघा गॅस फास्ट असेल तर वर येते आपली चटणी. गॅस कमी करायचा आहे आणि छान हिला मस्त शिजवून घ्यायचं आहे. कचोरीसोबत कशासोबत पण खाऊ शकतो आपण ही चिंचेची चटणी, वड्यासोबत खाऊ शकतो. हे बघा, जशी जशी आता शिजत जाणार आहे तशी तशी ही दाटसर होणार आहे आपली चटणी. आता बघितलं होतं आपण, खूप पातळ अशी दिसायची पाण्यासारखी, पण आता थोडासा दाटसरपणा आलाय तिला. अजून तर काय उकळीच नाहीये. आता थोडी अजून छान एक 5-10 मिनिट जर हिला शिजवली तर अजून छान दाटसर मस्त अशी चटणी आपली चिंचचं पाणी म्हणा, चटणी म्हणा तयार होईल. हे बघा, पाणी आहे आपण ठेवलं होतं शिजायला, बघू शकता किती छान मस्त असा दाटसरपणा आला, एकदम छान पाणी, कलर सुद्धा किती छान आलेला आहे, एकदम चॉकलेटी, एकदम डार्क झालेला आहे कलर. हे बघा, इथंपर्यंत ठेवलेलं होतं आपण, तर एवढं झालेलं आहे. तर गुळाची ही टेस्ट एकदम बरोबर झालेली आहे. बघू शकता किती छान असं ही पाणी तयार झालेलं आहे. या पाण्याला आता थंड मस्त छान थंड होऊ द्यायचं आणि काचेची भरणी वगैरे असेल तर त्यात ही पाणी भरून मस्त टोपण बंद करून ठेवलं. फ्रीजमध्ये तर जास्तच दिवस राहतं, पण बाहेर जरी ठेवायचं म्हणलं तरी पण 8-1 दिवस ही पाणी चालू शकतं. कशी वाटली मग आजची चिंच चटणी आपली? नक्की कमेंट करा. आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटू छानशा अशाच एक छोट्याशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद मैत्रिणींनो.